तुफानी वादळी वारा, विजेचा कडकडाट यासह अवकाळी पावसाच्या जोरदार सरी यांनी सध्या सातारा परिसराला चांगलेच आज दुपारी झोडपून काढले. आपण सध्या दृश्य पाहताय सातारा लगत असणाऱ्या खोडद फाटा येथील कशा प्रकारे अवकाळी पावसाच्या जोरदार सरी सध्या कोसळताना आपण पाहत आहात. या परिसरात अचानकपणे अवकाळी पावसाच्या जोरदार सरी कोसळल्यानंतर आपण पाहताय महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठी तारांबळ उडाली आहे. सध्या आपण दृश्य पाहताय सातारा लगत असणाऱ्या खोडद फाटा येथील या परिसरात सुमारे एक तास मुसळधार पावसाच्या सरी कोसळल्या. खोडद फाटा येथील ही सध्या आपण दृश्य पाहताय सातारा लगत असणाऱ्या खोडद फाटा येथील ही दृश्य आहेत. अचानकपणे आलेल्या अवकाळी मुसळधार पावसाच्या सरीमुळे महामार्गावरची वाहतूक देखील थंडावलेली आहे, आपण पाहू शकता. हे दृश्य आहेत सातारा खोडद फाटा येथील. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी सातारा खोडद फाटा येथून.